ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. लोकसभा विधानसभा निवडणुकीत माने यड्रावकर जोडी पुन्हा फिट, कुरुंदवाड येथील कार्यक्रमात मंत्री हसन मुश्रीफ यांचा दावा. बहुजन समाजाचा विश्वास प्राप्त करून जनतेने दिलेल्या संधीचे खासदार धैर्यशील माने, आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकरांनी चांगले काम करत उतराई केली आहे. जनता नेहमी चांगले कामे करणाऱ्यांच्या पाठीशी उभी राहते. लोकसभा विधानसभा निवडणुकीत ही जोडी पुन्हा फिट असल्याचा दावा असून दोघेही माझ्यासोबत असतील असे प्रतिपादन पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी केले.
कुरुंदवाड येथील छत्रपती शिवाजी महाराज स्मारक सुशोभीकरण आणि मुस्लिम समाज सांस्कृतिक हॉलच्या उद्घाटन समारंभ प्रसंगी आयोजित कार्यक्रमात पालकमंत्री मुश्रीफ बोलत होते. अध्यक्षस्थानी आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर, खासदार धैर्यशील माने, शिरोळचे माजी नगराध्यक्ष अमरसिंह पाटील, रावसाहेब पाटील, जवाहर पाटील आदी प्रमुख उपस्थित होते. प्रारंभी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून परिसर सुशोभीकरणाचे पायाभरणी व मुस्लिम सांस्कृतिक हॉलचे ईदगाह येथे पायाभरणी शुभारंभ करण्यात आला. यावेळी बोलताना खासदार माने म्हणाले, शहरातील शिवतीर्थ सुशोभीकरण, मुस्लिम समाज सांस्कृतिक हॉल आणि लिंगायत समाज बहुउद्देशीय हॉलच्या उभारणीसाठी राज्य सरकारच्या माध्यमातून कोट्यावधी रुपयांचा निधी मिळाला. शहराच्या विकासासाठी पालकमंत्री मुश्रीफ यांच्या माध्यमातून आणखी निधी उपलब्ध करून देणार असल्याचे सांगितले. यावेळी माजी मंत्री आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर म्हणाले, शहराला पिण्यासाठी स्वच्छ पाणी मिळावं यासाठी येत्या सहा महिन्यात पंचेचाळीस कोटी रुपये खर्चाच्या पाणी योजनेच्या कामाला आरंभ होईल. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा आणि समाज भवन उभारणीसाठी लागणाऱ्या निधीची पालकमंत्री मुश्रीफ यांच्या माध्यमातून तरतूद करून सहा महिन्यात कामाला सुरुवात करणार असल्याचे सांगितले. स्वागत व प्रास्ताविक प्रशासक तथा मुख्याधिकारी आशिष चौहान यांनी केलं. यावेळी माजी नगराध्यक्ष फारुख जमादार, शिवसेना उपजिल्हा प्रमुख शिंदे गट सतीश मलमे, माजी नगरसेवक अक्षय आलासे, दीपक गायकवाड, इक्बाल बैरागदार, प्राध्यापक चंद्रकांत मोरे, अभिजित जगदाळे, अजित देसाई, जय कडाळे, सुनील कुरुंदवाडे, शिवतीर्थ समितीचे अमृत चोपडे, मुस्लिम सुन्नत जमातचे मिरासो पाथरवट व पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.